किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझे रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात. तुझे रंग रूप राधे कसे भरले डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझं कसं गेलंय गुंतून. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे आसमान. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आला गोकुळ सोडून. तुझ्या प्रेमासाठी आला राधे गोकुळ सोडून. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.